हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि ही नवीन वर्षाची सुरुवात बुधवारच्या दिवसाने होत आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. दोन हजार चोवीस मध्ये केलेल्या चुका टाळून दोन हजार पंचवीस मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी करण्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे सुरू होत आहे. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी होत असून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना नवीन कामाचा प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केला जातो आणि या वर्षाची सुरुवात सुद्धा गणपती बाप्पांच्या पूजनानेच होणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील, वर्षभर कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर वास्तुशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय केले तर घरातील अनेक समस्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक पाहण्यासाठी किंवा राहण्यासाठी आपल्याला उद्या हे काही प्रभावी उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम आज दोन हजार चोवीस मधला शेवटचा दिवस आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा घरातून बाहेर काढण्यासाठी आज रात्री बारा वाजता एक उपाय करायचा आहे आणि यानंतर जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. तर तुम्हाला आज रात्री ठीक बारा वाजता काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो ज्याने आपण आपलं घर नेहमी स्वच्छ करतो तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो उघडल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर त्याच्या समोर तुम्हाला तो आडवा ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकून ठेवायची आहे. त्यानंतर संपूर्ण रात्रभर पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या बुधवारी सकाळी उठल्यानंतर त्याच झाडूने ती पिवळी मोहरी तिथून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजामधनं बाहेर काढायची आहे आणि बाहेर ती जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज रात्री बारा वाजता करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, दरिद्री ही घरातनं बाहेर राहील.
आणि त्याचबरोबर उद्या बुधवार आहे, तर उद्या सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मात शुभ मुहूर्त मानला जातं आणि या मुहूर्तामध्ये केलेल्या सर्व कामांचं शुभ फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागे होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर आपल्याला सकाळी आंघोळ वगैरे करायची आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आता ही जी वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर ही घरातली कोणतीही व्यक्ती ठेवू शकते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. कापूर जो असतो तर तो तुम्हाला बारीक पूड करून त्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला तेव्हा शिंपडायचं आहे जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहात. उघडल्यानंतर लगेचच हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभर जी नकारात्मक शक्ती अलक्ष्मी जी येऊन थांबलेली असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये आणि पुन्हा आपल्या मागे इडापिडाही लागू नये यासाठी हे पाणी आपल्याला तिथे शिंपडायचं आहे. जेणेकरून जी काही नकारात्मकता असेल, जी काही दरिद्री असेल तर ती तिथूनच मागे जाईल, आपल्या घरामध्ये येणार नाही. म्हणून हा एक मुख्य उपाय तुम्हाला उद्या वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या सकाळी किंवा संध्याकाळी दोन कापूर आणि दोन लवंगा या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. जाळत असताना तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला जो काही मंत्र येत असेल तर कुलदेवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा कुलदेवीचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा नवार्ण मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्ण मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र आहे आणि जेव्हा आपण या मंत्राचं पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर या मंत्राचं तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या कुलदेवीचं तुम्ही नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. तसेच या नवीन वर्षामध्ये तुम्ही वर्षभर शुभ परिणाम मिळवण्यासाठी वाईट गोष्टी सोडण्याचा संकल्प करा. वाईट गोष्टींचा त्याग करण्यासोबतच वर्षाच्या पहिल्या दिवशी चांगल्या सवयी लावण्यासाठी किंवा तुमचं धैर्य किंवा ध्येय साध्य करण्यासाठी संकल्प करा. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधले जातो आणि त्यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही सिद्ध करायचं असेल, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर याचा संकल्प करा. हा संकल्प तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरच्या घरी देवघरासमोर तुमच्या बसून हा संकल्प केला तरी सुद्धा चालेल. पण उद्याच्या दिवशी चांगल्या गोष्टींचा संकल्प तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं.
नववर्ष शुभ राहावं असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला पहिल्याच दिवशी मिळत असतो, जेणेकरून येणारं हे वर्ष आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जात असतं. आपण जे काही कमावतो त्यामधला एक हिस्सा जो आहे तर तो अवश्य आपण गरजू व्यक्तींना दान करावा. याचं पुण्य जे असतं तर ते आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणाशी वादविवाद करू नका. घरातच नाही तर बाहेर सुद्धा कोणाशीही वाद करू नका. जर आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी जर वादविवाद केले तर वर्षभर त्या गोष्टी आपल्यासोबत येत राहतात आणि त्यामुळे येणारं वर्ष आपल्याला चांगलं जात नाही आणि याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्या प्रगतीवरती होत असतात. म्हणून चुकूनही वादविवाद क्लेश जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.